पावसाळा आता काही दिवसांवर येऊन ठेपलाय. याच पावसाळ्यामध्ये कर्जत तालुक्यातील निसर्ग खुलून उठतो. अनेक धबधबे सुरू होतात. याच निसर्गाची मजा घेण्यासाठी अनेकांचे पाय कर्जतकडे वळतात. यामुळे अनेकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत असतात. मात्र गेल्या काही वर्षातील घटना लक्षात घेत प्रशासनाने काही ठोस उपाययोजना करण्याऐवजी ऐन मान्सून काळात एकशे चौवेचाळीस कलम लागू करण्यात येतो. यामुळे पर्यटनावर बंदी येते व पर्यटनावर आधारित स्थानिक व्यावसायिकांचे देखील नुकसान होते. या सर्व प्रकारावर तालुक्यातील पर्यटन व स्थानिकांचा रोजगार टिकून राहावा यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेत कर्जत तालुक्यातील पर्यटन स्थळांवर एकशे चौवेचाळीस कलम लागू करण्यात येऊ नये अशी मागणी पत्राद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. दरम्यान कर्जत तालुक्यातील आशाने, कोशाने, वदप, मोहली येथील धबधबे पावसाळ्यात पर्यटकांचे आकर्षणाचे ठिकाण आहेत. जाबरुंग येथील सोलनपाडा धरण देखील या काळात पर्यटकांनी भरलेलं असतो. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने पाहिजे तशा उपाययोजना नसल्याने या ठिकाणी काही दुर्दैवी घटना देखील घडल्या आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षांपासून प्रशासन या काळात या ठिकाणी एकशे चौवेचाळीस कलम लावून पर्यटकांना बंदी घालण्यात येते. त्यामुळे स्थानिकांना जो रोजगार उपलब्ध होतो त्याच्यात अडचणी निर्माण होतात. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तालुक्यातील पर्यटन स्थळांवर एकशे चौवेचाळीस कलम लागू करण्यात येऊ नये अशी मागणी पत्रकाद्वारे केली आहे. त्यामुळे प्रशासन यावर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.